तर पाच महिने पूर्ण झाले ना?
हो. हळदीची लागवड केव्हा केलेली आहे?
ही मला वाटतं पंचवीस जून.
पंचवीस जून, म्हणजे आजची सव्वीस डिसेंबर, म्हणजे चा पाच महिने कंप्लीट झालेले आहेत.
हो.
पाच महिना एक दिवस,
हम्म.
म्हणजे एकशे एक्कावन्न दिवसाची हळद आहे, आहे का नाही?
हम्म.
नाही
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आणि याच्यामध्ये कोणता आहे?
नाही याच्यात नाही, हे खाली राहिले
ते निघून पडलं वाटायला. हा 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 खाली राहून गेला आहे ना.
मागून काढलेलं पहिल्यांदा निघालं ते.
ते काही.
नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव बाबाराव दगडोजी कलंदर, राहणार रेणकापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तुमचं हे हळदीचं शेत आहे, किती एकराचं हे पूर्ण क्षेत्रफळ आहे?
हे एकंदरीत क्षेत्र साहेब पावणे दोन एकर आहे.
पावणे दोन एकर, म्हणजे ही एक पट्टी आहे आणि ही मागची एक पट्टी आहे, आहे का नाही?
हां,
अशा दोन पट्ट्या मिळून जवळपास पावणे दोन एकर क्षेत्र आहे. दरवर्षी तुम्ही हळद घेता. तर धन्वंतरीची ट्रीटमेंट करण्याचं हे किती वर्ष तुमचं?
चौथं
चौथं वर्ष आहे. म्हणजे धन्वंतरीची ट्रीटमेंट तुम्ही चार वर्षापासून हळदीला करताय.
चा हा
तर धन्वंतरीची ट्रीटमेंट केल्यापासून तुम्हाला हळदीमध्ये काय काय बदल वाटले, तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये फायदा वाटला?
बदल म्हणजे कसं आहे साहेब, आम्ही पूर्वी हळद बेडवर टाकीत नव्हतो, सरी पद्धतीनं, एवढं म्हणजे लक्षही नसं आमचं.
हम्म. नाही. हां. हम्म.
पण जोपर्यंत धन्वंतरीचा आम्ही मार्गदर्शनही घेतलं आणि त्या औषधाचा वापर केला, तेव्हापासून उत्पन्नामध्ये दुपटी तिपटीची वाढ झालेली आहे.
हां हां बरोबर आहे. म्हणजे तुम्ही धन्वंतरी ट्रीटमेंट जी आहे ही बेन प्रक्रियेपासून करत आहे. बेन प्रक्रिया असेल, फवारणी असेल, ड्रिंचिंग असेल,
कंप्लीट बे ज्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, tail to head, tail to head, तसं आम्ही बीज प्रक्रियेपासून कंप्लेट हळद पूर्ण बसू जस्तोर बसेपर्यंत आम्ही हे धन्वंतरीचं पूर्ण त्याला संरक्षण संरक्षणच देतो.
tail to head. हां. हम्म. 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 प्रोडक्ट वापरतो. बरोबर आहे.
हळदीला संरक्षण धन्वंतरीचंच देतो.
धन्वंतरीची ट्रीटमेंट वापरल्यापासून तुमचा किती अंदाजे खर्च किती कमी झाला?
खर्च यावर्षी
म्हणजे हा पहिले तुम्ही जे ट्रीटमेंट करायचे केमिकलची महागाची, तर तुमची त्याच्यामध्ये किती बचत झाली?
यावर्षी तुम्हाला सांगतो मी केवळ पंचवीस टक्के खर्चावर येऊन ठेपलेला आहे.
हम्म. पंचवीस टक्के खर्च आहे.
पंचवीस टक्के, जिथं आम्ही शंभर टक्के, आणि आजही काही शेतकरी आमच्या गावातले
म्हणजे आज तुम्ही या दोन एकर पावणे दोन एकराला म्हणजे रासायनिक खतं आणि आपल्या धन्वंतरीचे पूर्ण आयुर्वेदिक ऑर्गॅनिक औषधं, रासायनिक खतं तर आपण बंद केलेलं नाही आहे, जे खतं तुमचे चालू आहे ते आपण चालू ठेवले, त्यात प्रमाण कमी केलं.
कमी केलं
रासायनिक खतं आणि धन्वंतरीची पूर्ण ट्रीटमेंट आतापर्यंत, आता ही हळद जी आहे तुम्ही सांगितलं की पंचवीस जूनची ही लागवड आहे, आज सव्वीस डिसेंबर आहे, म्हणजे या हळदीला एकशे एक्कावन्न दिवस पूर्ण झालेले आहेत, म्हणजे पाच महिने एक दिवस.
लागले. हो,
तर आतापर्यंत या हळदीला किती खर्च झालेला आहे?
आतापर्यंत साहेब पूर्ण आजपर्यंतची ट्रीटमेंट ही वीस हजाराच्या मधीच आहे.
हम्म. हम्म. वीस हजारामध्ये, म्हणजे पावणे दोन एकराला वीस वीस हजार धरा, आहे का नाही, कमी असतं हां मध्येच.
वीस हजाराच्या मधी धरा नाही, मधीच.
तर म्हणजे खर्च तुमचा दुसऱ्याच्या बाबतीमध्ये खूप कमी झालेला आहे. आज लोक तीस पस्तीस हजार रुपये एकरी खर्च लावून सुद्धा आज अशी हळद डेव्हलप झालेली नाही आहे. तर या हळदीच्या क्वालिटीबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे आणि शेतकऱ्यांना काय संदेश द्यायचा आहे?
आता साहेब, जसं मी धन्वंतरीचा वापर करायलो तेव्हापासूनचा हळदीचा अनुभव सांगतो.
हम्म हम्म
मार्केटला आज चार वर्ष झालं मया भावामध्ये कोणाची हळद विकलेली नाही.
बरोबर, म्हणजे दोन अडीच हजार रुपये,
कंप्लीट डेफिनेट दोन अडीच हजार रुपये फायद्यानंच आपली हळद दरवर्षी.
मग हे दोन अडीच हजार रुपये तुम्हाला शिल्लक भेटायला लागले, त्याचं मेकचं मेन कारण कोणतं?
त्याचं एकमेव कारण धन्वंतरीचे उत्पादन.
प्रोडक्ट, म्हणजे त्याचं कुरकुमींचं प्रमाण वाढलं म्हणून तुमची हळद हे शेत जे व्यापारी आहेत ते पटकन घेऊन घेतात आणि भाव पण शिल्लक देतात.
बस बस बस. हो,
म्हणजे तुमचा खर्च पण कमी झाला आणि उत्पन्नामध्ये पण वाढ होत आहे.
आणि उत्पन्न वाढले.
आणि जमिनीच्या क्वालिटीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो? म्हणजे नांगरल्यानंतर आता या पुढच्या वर्षी तुम्ही इथं दुसरं पीक घेता है ना, पिकांची फेरफालट करता, तर या ठिकाणी जे दुसरं पीक घेता त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतो किंवा जमिनीच्या क्वालिटीमध्ये नांगरल्यानंतर जी आहे ती क्वालिटीमध्ये काय फरक वाटतो?
जमीन धन्वंतरीचे औषधं आपण वापरायलो तेव्हापासून जमिनीला नरमपणा आला.
नरमपणा आला.
हा जे कडक, आता आम्ही उन्हाळ्यात जरी आमची जमीन नांगरली तर आमच्या जमिनीमध्ये मोठं असं मोठ्या स्वरूपाचं ढेकूळ कवाय पडत नाही.
हां हां नाही नाही
नरम आणि उन्हाळ्यात सुद्धा नरमपणाच जमिनीमध्ये दिसणार, कडक नाहीच.
म्हणजे कडक होत नाही, तिला भेगा पडत नाही, बरोबर आहे की नाही?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
आणि आपण बघतो की आज हळदीमध्ये करपा रोग खूप येत आहे, सडचं प्रमाण वाढत आहे, लोक त्याच्यासाठी खूप प्रकारचे बुरशीनाशक वापरत आहे. तर तुम्ही सड येऊ नये म्हणून फक्त किती ड्रिंचिंग केली?
ड्रिचिंग दोन केल्या साहेब, दोन दोन दोनच.
दोन ड्रिंचिंग केल्या फक्त, म्हणजे आपला आर पी एस शहात्तर आणि सॉईल गार्ड वगैरे, म्हणजे बॅक्टरीज किट, दोनच ड्रिंचिंग करा.
आर पी एस शहात्तर आणि आपलं सॉईल गार्ड. हां दोन.
म्हणजे दोन ड्रिंचिंग म्हणजे तुमची हळद या पोझिशनला आहे.
हो हो,
तर तुम्ही खुश आहे?
शंभर टक्के.
तुम्ही तुमचा अनुभव सांगा दादा, तुमचं नाव सांगा, तुमचा अनुभव सांगा, जोरात बोला थोडं.
केशव केशव पांडुरंग कलंदर, अं, राहणार रेणकापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां बरं, तुम्ही किती वर्षापासून वापरत आहे?
आम्ही दोन वर्षापासून अं, धन्वंत त्यांचं बघून
यांचं पाहून तुम्ही?
हां.
दोन वर्षापासून अं, धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरतो.
हां
पहिल्या वर्षी अं, थोडं दुर्लक्ष केलं, या वर्षी पूर्ण ट्रीटमेंट आमची अं, धन्वंतरीची.
हां तुमचा अनुभव काय म्हणतो?
अं, सध्या तर अं, नंबर एक हळद हे समजा नंबर एक आहे.
बरं, खर्च खर्चाच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
हो, खर्च पहिलं ते अं, रासायनिक खतं हे त्याला जास्त लागत गेला, पण अं, यावर्षी आमची दोन अं, एकर हळद आहे समजा, तर दोन एकरामध्ये आमचा अठरा एकोणीस हजार रुपये खर्च झाला.
हम्म बरोबर, फक्त अठरा एकोणीस हजार झाला, अजून फक्त पाच सहा हजार होईल, म्हणजे पंचवीस हजाराच्या आत व्हायला लागले तुम्ही, बरोबर आहे की नाही?
फक्त अठरा एकोणीस. अं, हो, पंचवीसच्या मध्येच समजा. हो
तर तुम्ही खुश आहे?
हो, शंभर टक्के.
इतर जे शेतकरी आहेत, इतर जे शेतकरी आहेत जे हळद उत्पादन करतात त्या शेतकऱ्यांसाठी तुमचा काय संदेश राहील?
हो. अं, धन्वंतरीचे प्रोडक्ट कसं आहे आता वापरल्याशिवाय कोणाला अनुभव आल्याशिवाय, अनुभव तरी घेऊन समजा पाहिल्यावर नंतर कळत.
तुम्ही पण सुरुवातीपासून वापरले का?
हो, सुरुवातीपासून.
बेना प्रक्रियेपासून वापरलेले आहे?
अं, हो, बेनपेरकर यापासून.
बरं,
बरं, शेतकऱ्यांचं म्हणणं असते की ऑरगॅनिक औषधं महाग आहे, त्याचे रिझल्ट लवकर मिळत नाही, याविषयी काय म्हणणं आहे?
नाही ते मला बी वाटलं होतं ना सुरुवातीला, मी बी अं, पहिल्या वर्षी अं, एक दोन किट ही मायकोरीच आणि आर पी एसची पहिल्यांदा किट वापरली,
हम्म
हां.
मग त्या किटमध्येच मला फरक वाटला. मी अगोदर सु- अं, पहिल्या वर्षी हेच करून पाहिले, मग हे अं, बघितल्यानंतर त्याच्यात मला जरा बर बरं वाटलं समजा.
बरोबर बरोबर.
त्याचा रिझल्ट चांगला आल्यामुळे यावर्षी मी सुरुवातीपासून ट्रीटमेंट त्याची केली धन्वंतरीची.
बरं, सरासरी सरासरी आपण ड्रिंचिंग किंवा फवारणी या औषधाची केली तर याचे रिझल्ट किती दिवसात आपण समजू शकतो?
हम्म. रिझल्ट म्हणजे त्याचे लगेच चार दिवसात ते पाच दिवसात आपल्याला लगेच त्याचं जे औषध आपण ड्रेचिंग केली, फवारणी केली, चार ते पाच दिवसात त्याचे लगेच रिझल्ट भेटतात.
म्हणजे असं काही नाही ऑर्गॅनिक औषधाचे रिझल्ट लेट येतात का बा
तुम
तसं काय नाही,
नाही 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 नाही
ऑर्गॅनिक औषधं लेट काम करतात असं काही नाही.
तसं काय नाही. बरं, दुसरं दुसऱ्याचं काय सांगा, पण हे धन्वंतरीचं चार पाच दिवसात आपल्याला रिझल्ट दाखवतेच.
हां, आमचंही तेच म्हणणं आहे.
नाही नाही हे
पण सहज जे बाकीचे नवीन शेतकरी बांधव आहे यायला वाटते की ऑर्गॅनिक औषधाचा खर्च जास्त होते, ऑर्गॅनिक औषधं सहज रिझल्ट देत नाहीत असं त्याची मानसिकता आहे.
हम्म. हो, ते म्हणतात ना तसं. हम्म.
पण
नाही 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 हे कसं आहे अं, गांजर साहेब, रासायनिक मुळं आपल्या मनामध्ये हे संभ्रम पैदा झालेला आहे.
हम्म. हा,
बरोबर.
शंभर टक्के तुम्हाला आठ दिवसात धन्वंतरीच्या प्रॉडक्टचा कसाही रिझल्ट दाखवणार म्हणजे दाखवणार. आठ दिवस लई झाली.
बरं, तू आपण म्हणतो की आता वातावरण बदलल्यानंतर बऱ्याच जणांच्या हळदीला परिणाम झाला. तुम्हाला काही वाटतंय का तुमच्या हळदीमध्ये परिणाम झाला?
नाही नाही, आमच्या हळदीवर अजिबात वातावरणाचा काहीही फरक नाही,
हे आता आपण पाहू शकतो ना.
काहीच फरक नाही.
काही फरक नाही.
म्हणजे जी म्हणतो आपण ग्लोबल वॉर्मिंग आहे किंवा जे बदलतं वातावरण आहे, बदलत्या वातावरणामध्ये सुद्धा आपलं पीक चांगलं राहते, चक
हम्म. चांगलं
जशावर हम्म.
धरून राहते, त्याला कोणताही दुष्परिणाम होत नाही,
हो ना.
नाही नाही
त्याच्यावर वाईट परिणाम होत नाही,
मागच्या आठ दहा दिवसा अगोदर सतत तीन दिवस दिवस रात्र धुई होती,
तरी
तरी काही प्रॉब्लेम नाही.
तरी पण काही प्रादुर्भाव झालेला नाही या प्लॉटमध्ये.
काय काय नाही. बघा ना तुम्ही आता तुमच्या
बघा ना, पावणे दोन एकर प्लॉट आहे, पूर्णच्या पूर्ण काहीच याच्यामध्ये चेंजेस नाही.
तर हे जे धन्वंतरीचे जे प्रोडक्ट आहेत, तुम्हाला याची माहिती कोणी दिली?
ही प्रथम माहिती साहेब आम्हाला गांजरे साहेबांनी दिली, नंतर त्यानंतर बुलढाण्याचे संतोष तोंडे साहेब आहेत त्यांनी दिली आणि तिथून आम्ही ही सुरुवात केली.
बरं, ज्यांना धन्वंतरीचे प्रोडक्ट हवे असतील, ज्यांना मार्गदर्शन हवे असेल त्यांनी अमोल गांजरे सर हिंगोलीचे आहेत, त्यांना संपर्क करायचा आहे किंवा मला पण तुम्ही संपर्क करू शकता. मी संतोष तोंडे, बुलढाणा. तुम्हाला या प्रत्येक पिकाबद्दल, ऊस असेल, हळद असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, मूंग असेल, तूर असेल किंवा आपलं कपाशी असेल, या कोणत्याही पिकाचं मार्गदर्शन तुम्हाला मिळू शकतं. मार्गदर्शनासाठी तुमच्याकडून कोणतेही आम्ही पैसे घेत नाही. फक्त तुम्हाला दहा पंधरा वीस शेतकरी जे आहेत ते जमा एका ठिकाणी करायचे आहेत आणि आम्ही त्यांना मार्गदर्शन देऊ शकतो. तुम्हाला चांगलं वाटल्यानंतर तुम्ही ते घेऊ शकता. जसं यांनी यांनी यांना आम्ही पहिले माहिती दिली, यांनी यूट्यूबवरून सुद्धा माहिती ऐकली, बघितले रिझल्ट. आम्ही ज्यांना त्यावेळेस सांगितलं प्रत्यक्ष, त्यावेळेस ते म्हटले आम्ही करून बघू आणि त्यांना थोडा अनुभव आला ना, अनुभव आल्यानंतर त्यांनी पूर्ण ट्रीटमेंट करायला सुरुवात केलेली आहे आणि चार वर्षापासून ते कंटिन्यू वापरत आहेत. असं तुम्ही सुद्धा करू शकता. तुमच्याजवळ दहा एकर जमीन असेल तर आमचं असं म्हणणं आहे तुम्ही एका एकरापासून सुरुवात करा, बरोबर आहे का नाही? एका एकरापासून सुरुवात करा, दोन तीन हजार रुपयाचे प्रोडक्ट आमचे वापरून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये रिझल्ट वाटला तर तुम्ही हे प्रोडक्ट कंटिन्यू करू शकता. जसं आपण म्हणतो की शेतावरून भाताची परीक्षा, तशा पद्धतीनं तुम्ही धन्वंतरीचे एक दोन प्रोडक्ट जर वापरून बघितले पहिले सुरुवातीला तर तुम्हाला थोडा अनुभव येईल. नंतर तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट केल्यानंतर तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये दहा वीस टक्क्यानं टक्क्यानं उत्पादन वाढायला सुरुवात होईल आणि तुमचा जो खर्च आहे तो सुद्धा तुमचा नक्की कमी होईल. कारण की सगळ्या शेतकऱ्यांचे अनुभव सांगतात आतापर्यंतचे की त्यांचा खर्चही कमी झाला आणि उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ झाली आणि जमिनीच्या क्वालिटीमध्ये सुद्धा सुधारणा होत आहे. तर जय जय धन्वंतरी, जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.